मित्रो, काल महाराष्ट्राच्या राजकारणात काही गोष्टी अशा घडल्यात की ज्या गोष्टींवर मागच्या कित्येक दिवसांपासून प्रचंड चर्चा आणि चर्चेची गुऱ्हाळं सुरू होती. आणि तो विषय जो आहे तो विषय म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं त्यांच्या वाटेला येणाऱ्या ज्या जागा आहेत त्यावरचे उमेदवार जाहीर न करणं. त्या उमेदवारांची नावं अद्यापही गुलदस्त्यात होती आणि त्यात बरेच असे उमेदवार होते किंवा बरेच असे लोकसभा मतदारसंघ होते की जे प्रतिष्ठेचे मानले जातात. उदाहरणार्थ ठाण्याचा आणि कल्याणचा. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदेंचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित असतानाही ती अधिकृतरित्या जाहीर करण्यात एवढा विलंब का लागला, यामागची कारणं अद्याप स्पष्ट झालेली नाही आहेत. त्यावरही आपण एक वेगळा व्हिडिओ करू शकतो. पण ही जी जागा आहे कल्याणची, ती देवेंद्रजींनी मागे एका पत्रकार परिषदेत बोलताना जवळपास जाहीर केली होती की आमचे कल्याणचे उमेदवार हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील. पण शिवसेनेच्या अधिकृत लेटरहेडवरती तशी घोषणा झाली नव्हती. त्यानंतर दुसरा मतदारसंघ जो होता तो ठाण्याचा. आता ठाणे हा जो मतदारसंघ आहे तो भारतीय जनता पक्ष शिवसेनेकडून परत मिळवण्याच्या प्रयत्नात होता, कारण अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे आपण 1960-70 म्हणजे ज्या तो जो 60-70ची जी ही होती, 60-70चं जे दशक होतं त्यात अगदी रामभाऊ म्हाळगी म्हणा किंवा रामभाऊ कापसे म्हणा, जगन्नाथ पाटील म्हणा, या सगळ्या आमदारांच्या बालेकिल्ल्याला आपण ठाणे लोकसभा मतदारसंघ म्हणत होतो. अर्थात तो भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला होता. पुढे धर्मवीर आनंद दिघेंनी प्रमोद महाजनांसोबत चर्चा करून आग्रहाने हा मतदारसंघ शिवसेनेकडे परत घेतला, मागून घेतला. आणि त्यानंतर आपण पाहिलं की अगदी प्रकाश परांजपे असतील आणि त्यानंतर राजन विचारे, राजन विचारेंच्या आधी म्हणजे प्रकाश परांजपेंच्या निधनानंतर आनंद परांजपे एक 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 दीड वर्ष तिकडचे खासदार होते. आणि त्यानंतर शिवसेनेचा एकूणच वर्चस्व या मतदारसंघावर होता. पण त्या मतदारसंघात नेमकं यावेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय आणि या सामन्यात उबाठा शिवसेनेचा जो शिपाई आहे किंवा जो उमेदवार आहे तो जवळपास निश्चितच होता, म्हणजे त्यांनी आधीच जाहीर केला होता राजन विचारे, जे इथले विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधात कोण यावर बरीच चर्वित चर्वणं झाली. त्यात प्रामुख्यानं शिंदेंच्या शिवसेनेतल्या तीन नेत्यांची नावं घेतली जात होती. त्यात एक नाव होतं नरेश म्हस्केंचं, दुसरं होतं प्रताप सरनाईकांचं, तिसरं नाव होतं रवी फाटक यांचं. आता या तिन्ही उमेदवारांचा जर विचार केला तर प्रताप सरनाईक हे स्वतः म्हणजे ते धनदांडगे आहेत, बिल्डर आहेत, उद्योगपती आहेत, त्यांचे हॉटेल्स आहेत, त्यांचे कन्स्ट्रक्शनची बरीच कामं चालू आहेत आणि लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी जो पैसा लागतो असं म्हटलं जातं तर तो पैसा काही प्रताप सरनाईकांकडे कमी नाही आहे, त्यामुळे ते सहज अशी ही खर्चिक निवडणूक लढवू शकतात. दुसरे उमेदवार ज्यांच्याबद्दल चर्चा होती ते रवी फाटक, तेही व्यावसायिक आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या जवळचे मानले जातात. त्यामुळं त्यांच्यासाठी जो निवडणूक लढवण्यासाठी जी रसद लागते, पैसा, मॅनपॉवर आणि स्ट्रॅटेजिकली ज्या गोष्टी करायच्या असतात त्यातही ते बऱ्यापैकी साऊंड होते, कारण त्यांनी यापूर्वी निवडणुका लढवल्यात मोठ्या स्केलवरच्या. म्हणजे विधान परिषदेसारखी ठाण्यातली जी ठाणे मतदारसंघाची जी निवडणूक होती त्यात वसंत डावखरेंना त्यांनी हरवलं होतं. आपण मागच्याही व्हिडिओत तो उल्लेख केला होता की एका दिग्गज नेत्याला हरवताना आणि तेही विधान परिषदेसारख्या, आणि त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे सभासद आहेत त्यांचं मतदान या लोकसभेसाठी या जागेसाठी होतं विधान परिषदेच्या, आणि ती जागा लढवताना छोट्या छोट्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांना किंवा नगर परिषदेच्या सदस्यांना, नगरसेवकांना महानगरपालिकांच्या कन्व्हिन्स करणं आणि त्यांचं मतदान मिळवणं असा जो टास्क आहे तो टास्क रवी फाटकांनी करून दाखवला होता. आणि वसंत डावखरेंसारखा एक या राजकारणात मुरलेला जो खेळाडू होता त्याला त्यांनी पराभूत केलं होतं. त्यामुळे रवी फाटकांची जी बाजू होती ती थोडीशी या सगळ्या शर्यतीत स्ट्रॉंग होती. nareshmhaske हे थोडेफार या सगळ्या शर्यतीतून मागे पडल्यासारखे वाटत होते. आपणही यापूर्वी जे दोन व्हिडिओ केले ठाण्याच्या या एकंदर शर्यतीबद्दल त्यात नरेश म्हस्केंना आपण तिसऱ्या क्रमांकावरच ठेवलं होतं. त्यामागचं कारण असं होतं की nareshmhaske जेव्हा जेव्हा आपल्याशी बोललेत किंवा प्रसारमाध्यमांशी बोललेत, काही खाजगी पत्रकार मित्र म्हणजे खाजगीत बोललेत पत्रकारांशी, तेव्हा त्यांचा जो टोन होता की ते ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं जे संघटनेचं कार्य आहे, संघटनात्मक कार्य आहे, ते सांभाळत आहेत. ते टेंभी नाक्याच्या शाखेत असतात, ठाण्यात असतात. त्यानंतर तिथून कुणाला जर वर्षावर किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचायचं असेल तर त्यासाठी ते एक दुवा म्हणून काम करतात. कारण मुख्यमंत्री आता सध्या दिवसाचे त्यांना 24 तासही कमी पडतात काम करायला, त्यामुळे ते सहजासहजी उपलब्ध होत नाहीत फोनवर वगैरे. आणि मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक, जसं आपण प्रभाकर काळेंचा उल्लेख करतो सातत्याने, तर प्रभाकर काळेही फोन उचलत नाही, तेही सातत्याने व्यस्त असतात. मग अशा वेळेला सामान्य शिवसैनिकांना किंवा ठाण्यातल्या लोकांना जर कुणाला गाठायचं आहे, संपर्क साधायचा आहे आणि आपलं काम करून घ्यायचं आहे, तर एकच मार्ग होता, तो म्हणजे nareshmhaske. nareshmhaske ते काम फार इमाने इतबारे करत होते आणि त्यांनी फार मोलाचं काम केलेलं आहे. एका बाजूला शिवसेना एकनाथ शिंदे गट जो आहे त्यांचे मंत्री म्हणा, जे 50 आमदार त्यांच्यासोबत जे आले ते म्हणा, ते दिवस रात्र त्यांच्या मतदारसंघातली कामं, तिथल्या बढत्या बदल्या, टेंडर आणि इतर सगळा जो काही आता जो काही कालावधी मिळाला आहे त्या कालावधीत जितकी विकास कामं करता येतील, त्यातून जितका मतदारसंघाचा विकास होईल, त्याचसोबत किती आपला विकास होईल याचाही विचार हे सगळे लोक करत असतात. आणि मी थेट भ्रष्टाचाराचे आरोप वगैरे करत नाही, पण हा भ्रष्टाचार हा होत असतो, भ्रष्टाचार होत नाही हे नाकारता येत नाही. आणि या सगळ्या गोष्टीत मग्न असलेल्या लोकांना कुठेतरी बाजूला सारून सर्वसामान्य लोकांची कामं शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवणं यासाठी nareshmhaske प्रयत्नशील असायचे. आता नरेश म्हस्केंची पार्श्वभूमी काय, तर nareshmhaske शिवसेनेचे साधे शाखा प्रमुख, ते स्वीकृत नगरसेवक, मग नगरसेवक, मग ते सभापती, सभागृह नेता, मग महापौर, असा सगळा त्यांचा जो प्रवास असताना त्यांना मागे एक दोनदा आमदारकीची संधी मिळते मिळते म्हणता म्हणता राहिली होती. अगदी मातोश्रीवरचा एक प्रसंग सांगतो की नरेश म्हस्केंना उद्धवजींनी म्हणे शब्द दिला होता, तेही पाण्याच्या भरलेल्या ग्लासावर हात ठेवून, की यापुढे जी विधान परिषदेची निवडणूक होईल त्याच्यावरती तुमचं नाव हे निश्चित असेल. अशा पद्धतीने नरेश म्हस्केंना एक प्रकारे गूळ लावला जातो मातोश्रीवरून, तसा गूळ लावला गेला होता. आता उद्धवजींनी दिलेला शब्द त्यांनी पाळलाच पाहिजे असं काही नाही आहे, त्यामुळे त्यांनीही तो शब्द पाळला नाही. पुढे जेव्हा संधी आली होती त्यावेळेला त्यांना डावललं गेलं आणि ही गोष्ट भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी प्रयत्न केला होता की नरेश म्हस्केंना भाजपच्या तिकिटावर लढवलं जावं, परंतु म्हस्केंनी त्यावेळेला नकार दिला. आणि मग इतिहास आहे की संजय केळकर निवडून आले होते त्यावेळेस. आता हे असे nareshmhaske अचानक ठाण्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार कसे झाले? तर यावर एकनाथ शिंदेंनी काही ठोकताळे आपल्या डोक्यात फिट करून ठेवले असतील की नरेश म्हस्केंना जर तिकीट दिली गेली तर त्यांना निवडून कसं आणायचं. कारण मागच्या काही दिवसांमध्ये भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं आपल्या या दोन मित्रपक्षांसोबत, म्हणजे अगदी रासप असो, अजितदादांचा राष्ट्रवादी गट असो किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असो, यांच्यासोबत जे निगोशिएशन करत होते आणि त्या योगे त्यांना जास्तीत जास्त जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत निशाणीवरती म्हणजे कमळाच्या चिन्हावर लढवल्या जाव्यात असं वाटत होतं. त्यातून अनेक प्रस्तावही शिंदेंना आणि अजितदादांना दिले गेले होते, पण अजितदादांच्या ज्या काही 5 जागा आहेत त्यावर त्यांना समाधान मानायचं होतं, कारण त्याच्या पुढे ते जाऊ शकत नव्हते, त्यांची तेवढीच झेप होती. दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदेंकडे 18 खासदारांचं एक पाठबळ जे होतं की शिवसेनेचे जे खासदार होते मागच्या लोकसभेत ते त्यांची संख्या 18 होती. त्यातले ह्यांच्याकडे जे एकनाथ शिंदेंकडे जे आले होते ते जवळपास 13 खासदार होते. अशा परिस्थितीमध्ये शिंदेंनी बार्गेनिंग करत करत आता 15 ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केलेले, याचा अर्थ त्यांनी आपल्यासोबत आलेल्या 13 खासदारांच्या जागांना न्याय दिलाच आहे. काही जागा अदली बदली झाल्या असतील, कृपाल तुमानेंच्या जागी उमेदवार बदलला गेला आहे, भावना गवळींचं तिकीट कापलं गेलं आहे, आणखी एका जागेची अदलाबदल झाली आहे, पण तरीही त्यांनी 15 जागा मिळवल्या. यात त्यांची जी कूटनीती आहे किंवा त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत जो किल्ला लढवत जे बार्गेनिंग केलं आहे त्याला यश आलं आहे असं आपण म्हणू शकतो. पण आता झालं आहे असं, या सगळ्या गोष्टीनंतर ठाण्यातली जी स्पर्धा होती ती ज्या 3 नावांमध्ये चालली होती त्यातले nareshmhaske आता जिंकलेत थोडक्यात, म्हणजे त्यांना तिकीट मिळाले. पण प्रताप सरनाईकांची माघार कशी आहे, तर प्रताप सरनाईकांना लोकसभेला जाण्यात खरोखरच रस नव्हता. त्यात परिस्थिती अशी आहे की मीरा रोड आणि भाईंदर हा जो काही भाग आहे तिकडे एक विधानसभा मतदारसंघ आहे, तिथे भाजपाच्या एका पदाधिकारी असणाऱ्या हॉटेल व्यावसायिकाशी प्रताप सरनाईकांनी पंगा घेतला होता. त्याच्या हॉटेलचं काही बांधकाम होतं, अनधिकृत होतं, ते तोडायला लावलं होतं. त्यामुळे तिथले भाजपचे पदाधिकारी प्रताप सरनाईकांच्या विरोधात आहेत, त्यामुळे तिथून त्यांना मदत मिळणार नव्हती आणि तो मोठा चंक आहे मतांचा जो टाळता येणं शक्य नाही आहे. त्यामुळे प्रताप सरनाईक तसंही बॅकफूटवर होते.
इथे फक्त स्ट्रॉंग कंटेंडर जे होते ते रवी फाटक होते. nareshmhaske हे यासाठीच बॅकफुटवर होते की नरेश म्हस्केंचं जसं मी म्हणालो की ते ज्या पद्धतीनं स्वतःबद्दलचं परसेप्शन मीडियात पसरवत होते किंवा ज्या ज्या वेळेला ते पत्रकारांशी बोलायचे तेव्हा त्यांचा एक सूर असायचा की मी ॲडमिनिस्ट्रेशन बघतो, मी बॅक ऑफिस बघतो, मला कदाचित निवडणूक लढवण्याच्या लायकीचा मानलं जात नसेल किंवा मी लायक नसेल निवडणूक लढवण्याच्या, आणि जेव्हा शक्य होईल, जेव्हा पक्षाला वाटेल तेव्हा पक्ष मला तिकीट देईल, अशा पद्धतीची त्यांची काही उदासीन विधानं पण सातत्यानं चर्चेत यायची. आता ही चर्चा फक्त पत्रकारांमध्येच होती असं नाही, तर ही चर्चा अगदी वर एकनाथ शिंदेपर्यंतही पोचत होती. त्यातून कुठेतरी असा एक मेसेज गेला होता की nareshmhaske हे थोडेसे नाराजीकडे झुकत चाललेले आहेत, कारण सातत्यानं त्यांना डावललं जातं आहे असा त्यांचा जो सूर आहे. पण आता तुम्ही बघितलं त्यांची कारकीर्द तर स्वीकृत नगरसेवक पदापासून नगरसेवक, सभापतीपद ते महापौर आणि जिल्हाप्रमुख ठाण्याचे, म्हणजे जे जिल्हाप्रमुखपद आनंद दिघेंनी भूषवलं होतं, रघुनाथ मोरेंनी भूषवलं होतं आणि आता तर एकनाथ शिंदे जिल्हाप्रमुख पदावर होते, ते पदही शिंदेंनी नरेश म्हस्केंना दिलं होतं. त्यामुळे नरेश म्हस्केंवर अन्याय झाला असं थेट थेट म्हणता येणार नाही. आणि या सगळ्या पदांवर असताना त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ जमा झालं नाही असंही बोलता येत नाही, कारण साधा नगरसेवक जो होतो मुंबईत किंवा ठाण्यामध्ये तर त्याच्या 5 वर्षाच्या कालखंडात त्याच्याकडे बऱ्यापैकी माया जमते, आपोआप जमते. त्यामुळे नरेश म्हस्केंनी या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवलं असेल, आपल्या अंगावर एकही शिंतोडा उडवू दिला नसेल, असं होणं अशक्य वाटतंय. एक मात्र खरं आहे की त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे किंवा इतर कुठल्याही दुसऱ्या काही गोष्टींचे गैरप्रकारांचे आरोप मात्र नाही आहेत. त्यांचा सांस्कृतिक क्षेत्रात ठाणे म्हणजे सुसंस्कृत लोकांचं आणि उच्चभ्रू पांढरपेशा मध्यमवर्गीय मराठी माणसाचं एक वसतिस्थान आहे आणि तिथे नरेश म्हस्केंचा चेहरा जो आहे तो एक बऱ्यापैकी ओळखीचा आहे. म्हणजे त्या सगळ्या मंडळींमध्ये nareshmhaske चांगले परिचयाचे आहेत. नरेश म्हस्केंचा होल्ड आहे त्या बाबतीत. कामांचं म्हणा तर ते कामही करून देतात, झटतात आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनाच्या बाबतीतही nareshmhaske आघाडीवर असतात. त्यामुळे nareshmhaske तसे उमेदवार किंवा कंटेंडर म्हणून स्ट्रॉंग आहेत.
आता राजन विचारेंबरोबर जी त्यांची लढाई होणार आहे त्या लढाईमध्ये ते कितपत टिकाव धरू शकतात हा एक प्रश्न नव्याने निर्माण होतोय. तर राजन विचारे हे मागच्या 2 टर्मचे खासदार असल्यामुळं त्यांचा कुठेतरी दबदबा या मतदारसंघात निर्माण झालेला आहे, तो नाकारता येत नाही. त्यात उबाठा सेनेचा जो काही रडीचा डाव सुरू आहे, सहानुभूतीचं कार्ड खेळणं, त्यानंतर वारंवार आदित्य ठाकरे असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, ते खास करून ठाण्यात येऊन जी आव्हानं प्रतिआव्हानं करणं जे चालू आहे त्यातून कुठेतरी वातावरण निर्मिती जी झाली आणि त्यात असं झालं की राजन विचारेंचं नाव हे महिना दीड महिना आधीच जाहीर झाल्यामुळे त्यांच्या प्रचाराच्या 2-2 फेऱ्या उरकलेल्या आहेत, त्यांनी बऱ्यापैकी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. आता नरेश म्हस्केंकडं फार फार तर 16-17 दिवस उरलेले आहेत, त्यात ते कितीचा प्रचार करतील आणि तो प्रचार किती प्रभावी ठरेल हेही पाहण्यासारखं आहे. आता त्यात असं होणार आहे की इतर सगळ्या गोष्टींचे विरोध किंवा अनेक पक्षांतर्गत अनेक फॅक्टर्स असे होते की जे nareshmhaske यांना उमेदवार मानतच नव्हते आणि अचानक नरेश म्हस्केंना उमेदवारी मिळाल्यामुळे जे काही नाराज झालेली मंडळी आहेत त्या सगळ्यांना समजावणं, चुचकारणं, त्यांना सोबत घेत ठाण्यातला प्रचार पुढे नेणं आणि ही सीट जिंकून आणणं, हे जे टास्क आहे ते आता येऊन पडले एकनाथ शिंदेंच्या गळ्यात. त्यामुळे एक प्रकारे एकनाथ शिंदे हे आता उर्वरित महाराष्ट्रात जो त्यांची जी धावपळ चालू होती मागच्या आपण 1.5-2 महिन्यात पाहिली आहे की ते सातत्याने पायाला भिंगरी लावल्यासारखे पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि ज्या पद्धतीने त्यांचा कामाचा धडाका सुरू आहे, म्हणजे ते विकास कामांमध्ये त्यांचा जो काही हातखंडा होता तो आपण पाहिलाच आहे. पण आता ते निवडणुका जाहीर झाल्यापासून सभा म्हणा, इतर गोष्टी म्हणा, काही ठिकाणी जे काही फायर फायटिंगची जी कामं आहेत, बऱ्याच ठिकाणी उमेदवाराबद्दल नाराजी आहे, उमेदवार बदलला किंवा उमेदवाराची बायको उभी केली गेली, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जो निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो तो इम्पॅक्ट दूर करण्यासाठी कोल्हापूर म्हणा, पश्चिम महाराष्ट्र म्हणा, अगदी विदर्भ म्हणा, मराठवाडा म्हणा, एकनाथ शिंदे हे स्वतः जातीनं तिथे हजर राहून पक्षासाठी झटतायत. त्या तुलनेत इतरांचे एफर्ट्स दिसत नाहीत हे आपण मान्य केलं पाहिजे, कारण त्यांच्यानंतरची जी सेकंड लाईन, डाऊन लाईन आहे, त्या डाऊन लाईनची मुळातच वानवा आहे या शिंदेंच्या सेनेमध्ये. संजय शिरसाट यांना प्रवक्तेपद दिल्यामुळे ते फक्त मीडियाशी बोलतात, ते आता कुठेही ॲक्टिव्हली कुठल्या लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी घेऊन फिरताना दिसत नाहीत. संदीपान भुमरेंना आता संभाजीनगरची जागा तिथे लढवण्यासाठी दिल्यामुळे ते तिथे गुंतलेत. आता उरलं काय?
उरलं हे तर ह्यातून या सगळ्या गोष्टीतून आपण एक असा कयास लावू शकतो की एक प्रकारे उद्धवजींनी म्हणा किंवा ह्या उबाठा गटाने एक ट्रॅप लावला होता राजन विचारेंना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवून आणि सातत्याने यांना आव्हानं देत ठाण्यात आम्ही उभे राहतो, आमच्यासमोर लढून दाखवा, असं करून दाखवा, हे खिजवणं जे सुरू होतं त्यातून तिथे उमेदवार एकतर त्यांना श्रीकांत शिंदेंना आणायचं होतं कल्याणवरून किंवा खुद्द एकनाथ शिंदेच उभे राहतील असंही काही जण बोलत होते. मग तसं काही झालं नाही. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेच उभे राहत आहेत आणि ठाण्यातली जागा जी आता नरेश म्हस्केंना दिली, त्यामुळे झालं असं की nareshmhaske तुलनेने नाजूक उमेदवार आहे असाही एक सूर काल ठाणेकरांकडून ऐकायला मिळाला. आता ह्या नाजूक उमेदवाराला जर सक्षम करायचं असेल, त्याच्यात जर इंजेक्शनने हवा भरायची असेल तर ते इंजेक्शन आहे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे स्वतः जातीनं ठाण्याच्या गल्लोगल्ली फिरून जर मतं मागतील आणि त्यांचा जो ठाण्यातला करिश्मा आहे, जो अगदी परंपरागत दिघे साहेबांपासून चालत आला आहे, तो इथे वापरतील तर आणि तरच नरेश म्हस्केंना इथे राजन विचारेंना तोंड देता येईल. अन्यथा ही निवडणूक जशी वाटते तशी सोपी नाही आहे, ती कदाचित एकतर्फी होऊ शकते. आणि ठाण्यात बरेच कट्टर शिवसैनिक असेही आहेत की जे बाळासाहेबांना मानणारे होते, त्यांची मतं निर्णायक ठरणार आहेत. आता ही जी काही कट्टर शिवसैनिकांची मतं आहेत ती कोणत्या बाजूला कोणत्या पारड्यात पडणार यासाठी जे वजन टाकलं जाणार आहे ते वजन आहे एकनाथ शिंदेंचं. एकनाथ शिंदे आपल्या मागच्या संपूर्ण कारकिर्दीचा जो एक पुण्यसंचय आहे तो पुण्यसंचय घेऊन जेव्हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या आपला जो उमेदवार आहे त्याच्या प्रचारासाठी उतरतील आणि खऱ्या अर्थानं तेव्हा त्यांच्या त्या पुण्यसंचयाचा कस लागेल. आणि जर लोकांनी, मतदारांनी त्यांच्या आजवरच्या कार्याची पावती म्हणून जर मतदान केलं तर nareshmhaske जिंकून येतील, अन्यथा ही जागा तशी 50-50तच आहे. आता आपण जर आजच्या क्षणी विचार केला तर दोन्ही उमेदवार तसे तुल्यबळच वाटत आहेत, किंचित पारडं राजन विचारेंचं जड आहे. जाणीवपूर्वक मी ही गोष्ट आणि गांभीर्यानं सांगतोय की राजन विचारे प्रचारातही आघाडी घेऊन पुढे गेलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी आपला जो इतर गोष्टींमधून जो इम्पॅक्ट टाकायचा असतो, एक डिजिटल सर्वे म्हणा, लोकांवर इम्पॅक्ट करणाऱ्या काही गोष्टी, त्या सातत्याने त्याचा मारा करणं, यातून त्यांनी आघाडी घेतलेली आणि ही आघाडी मोडून काढत आपल्याला पुढे जायचं आहे हे जेव्हा एकनाथ शिंदे आणि त्यांचा उमेदवार nareshmhaske हे विचार करतील तेव्हा त्यांच्या पुढे पुढच्या 16-17 दिवसात केवढा मोठा टास्क आहे याचा आपल्याला अंदाज येतो. बघूया nareshmhaske यातून कसे पार करतायत, ही सगळी जी काही ही नैया आहे त्यांची कशी पार लागते ते आपण पाहू. आणि हे रंजक ठरणार आहे, कारण ठाण्यातली जी लढत आहे ती रोमहर्षकच होईल, वादच नाही. अटीतटीची तर होणारच आहे आणि त्यातून जो निकाल लागेल तो कदाचित महाराष्ट्राच्या राजकारणाला कुठेतरी कलाटणी देणारा ठरेल. यात पराभव आणि विजय दोन्ही महत्त्वाचे आहेत, त्यावरही मी बोलेन, पण 4 जून नंतर. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakardigi9. धन्यवाद, नमस्कार.